आपला बँनर कुठला पडला ना का असं मेसेज येतात का बँनर आपला विठ्ठल नावाचं नाव काय टाकत काही नाही का बीचो बीचो काही नाही बघलीस का एकत्र?
गेलो तो.
Good morning, Nayan Katekar Vlogs या चॅनल तुमचं स्वागत आहे. असेल ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज, पाय वगैरे करू. योगा कपडे इस्त्री केलेलं कपडे इपरं घेऊन आलो. हे कपड्यांचे ना स्टोरी आहे ना, 15 दिवस झाला असेल मी त्याच्या कपडा देतो इस्त्रीला. माझ्या मनात आठवण नाही. काल केतन पाहिलं साडी, त्याच्या बायकोची साडी इस्त्री करा द्यावाची होती, ती आणायला गेलो तो इस्त्रीवाल्याने मला आठवण करून दिली का तुम्हाला कपडा आहे हमारे पास, अभी तक लेके गए नाही. ज्या आयला तेव्हा मला माहिती झालं का माझं कपडा त्याच्याकडे इस्त्रीला गेलं. आठवणच नव्हती मला कपडा. चालेल चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, महादेव तुलसी माते की जय. नाही झाला पाय वगैरे करून 11 वाजत नाही लगेच शेताच्या जेवण बनवायची पण तयारी चालू केली. काय आहे रे जेवायला? चिकन आहे चिकन. बऱ्याच दिवसांची चिकन खात असेल नाही ना? जो वाटण मला नेऊ का?
आम्ही काय करू?
तू बनवतोस रा?
खोबरं कापला.
वाड्यावर तुला अर्धा किलो आणून देते ना मी, तू बनव. ओके, अर्धा किलो रात झाला. अर्धा किलो म्हणजे माहिती आहे का? चल मॉलला नाही देत का? हा हा, चला पहिले एक काम आहे साईटवर जरा अटल आला तिथं चाललं. गाईज, ते दिवस शर्तीना गेलतो, ही काचूच लागायची पण झाली. तिथं आज काम करून येते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ऐसा कर, <laughs> ऐसा कर. <laughs> जा ड्रायव्हरला सांग. <laughs> काय झालं होतं घरी? ऊन लागते बेकारात. चल जेवायला दे, चल. भेटलो, भूक लागली. हा वा, लय भारी. चला काय चालू आता सुलताना जेवायला घेऊन. हे बघा, यो आला स्कूलमधून. भाई आल्यापासून मोबाईल घेतला साल्याने. ए त्याच्यावर टाकलाय, कारण की परला तरी तो त्याच्यावर खाऊ शकते म्हणून. काय सुलतान बाईला खावा बिवाला घालून निघलो आता. मागच्या गाडीची काच दुरुस्त करून येते पनवेलची. तशीच काच राहते ती, धुलबिल जाते आतमध्ये. काय काच बंद नाही होय अजिबात, गाडीची एसी पण फुल नाही होय. आवडी गरम तर गरम होते ना काच वगैरे विषय. आता चाललेलो गाडीचं काम करायला आता आणि मिलिंद शेटचा फोन आला, येताना इकडं काहीतरी काम आहे त्यांचा. मग मी आता जातच नाही, मी थांबते इथे कुठेतरी पुष्पक नोटला जवळच आलेत ते. चला परत रिटर्न फिरून येतो. भरपूर दिवसांची भेट होणार आहे आज. एवढ्या दिवस ते कामात होतं, इलेक्शनच्या यात बिझी आहेत ते पण. आणि बैल आता घाटावर जाणार आहे 9 तारखेला मैदानाला, 9च्या मैदानाला. फॉर्च्युनर भरपूर मोठा मैदान होणार आहे. आपला हरण्या पण जाणार आहे, बॅनर बनवायला लागेल हरण्याचा. <laughs> गाईज, हे बघा मिलिंद शेठ, भरपूर दिवसांची भेट झाली आमची. तरी मग किती दिवसांची शेठ भेट झाली असेल?
झाले असेल माझ्या अंदाजे 3 महिन्याच्या नंतर भेट झाली असेल.
भरपूर दिवसांची. कसं शेठ, भुंगाचा आता पायरा वगैरे कसा आहे?
बाकी काय? पैरा अजून काहीच झाला नाही. पावत्या बिवत्या पण नाही पडला अजून, काहीच नाही.
घाटावाला
जरा गडबड गडबड सगळी चालू होती, पण करतो आज उद्यामध्ये नियोजन. पण सगळ्यांची इच्छा आहे, मुलांची, पोरांची, आमच्या घरच्यांची, भावांची, का त्या मैदानाला आम्हाला पण यायचंय, आपला बैल पळालाच पाहिजे. ठीक आहे बोललो, काहीतरी करू बोललो आपण, 100% चांगला पैरा करू आणि देवाचा आशीर्वाद असला, खंडेरायाचा आशीर्वाद असले तर आपल्या मनामध्ये जे आहे ते आपल्याला प्राप्त होईल.
हो. आपला आता घाटावर मैदान आहे तारचा, या फॉर्च्युनर तार, कसा काय नियोजन वगैरे झालं?
नियोजन नाही केलं, तेच सांगत होतो, नियोजन नाही केलं अजून, करायचं चाललंय, बघू आता कसं काय. नाही अजून सगळ्यांची इच्छा आहे जायची त्या मैदानाला, माझी पण इच्छा आहे. पण जर 6-7 तारखेला आचारसंहिता जर लागली तर पॉसिबल नाही होणार. पण माझे घरचे वगैरे, भाऊ वगैरे, आमची मित्रमंडळी, भुंगा फॅन्स सगळे 100% त्या मैदानाला भुंगासोबत जातील.
तुम्ही पण तयारी केली निघायची?
जायला तुम्ही तर मालक आहे, तुम्ही तर गेलेच पाहिजे.
तुम्हाला एक विचारायचा होता, आपला भरपूर लोकांची म्हणजे मेसेज वगैरे येतात मला, आपला बॅनर कुठला पडला ना का असं मेसेज येतात का बॅनर आपल्या विठ्ठल नावाचं नाव का नाही टाकत?
बॅनरवरती नानाचं नाव असतोच.
असं येतात कमेंट वगैरे मेसेज तरी येतातच.
नानाचं नाव नसेल असं होतच नाही, कारण की अशी कुठली बाईट नाही का तिथे नानांचं नाव नसेल. कारण की आता भुंगा घडण्यामध्ये नानांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये सानिध्यात तो त्यांच्या ह्याच्यामध्ये असून तो लय तब्येतीला वगैरे पण मस्त झाला.
हो.
नानांनी खूप चांगला सांभाळ केला त्याचा.
हो.
आणि चुकून जर राहिला असेल तर तुमच्या याच्यामधून जर नानांचे फॅन्स असतील, नानांची मी दिलगिरी पण व्यक्त करतो.
हो.
पण जिथे माझं लक्ष जाईल आणि जिथे बॅनर पडेल तिथे नानांचं 100% नाव असणार म्हणजे असणार, कारण की ते एक मालक आणि त्या बैलाचे शिल्पकारच आपण बोलू शकतो.
हो.
त्याच्यामुळे नाना तर पाहिजेच आपल्याला.
तीन फेऱ्याच्या मैदानात नानाकडेच बैल असतंय.
100%.
पण भरपूर चाहते वर्ग सर्व वाढलेत आणि बारीक बारीक गोष्टीकडे लक्ष देतात आणि समजावून आपल्याला समजते का ते बोललं तर चांगलं तर.
नाही, त्यांचं तर खरंच मनापासून धन्यवाद करेन का आग लावण्यापेक्षा ते समजून सांगतात आपल्याला, हे महत्वाचं आहे.
हो.
कारण की काय काय लोक काय फक्त खोड्या आणि संबंध कुठं वाईट होतील आणि यांचे संबंध कसे तुटतील याच्या प्रयत्नामध्ये असतात.
हो.
पण आपल्याला काही गोष्टी सांगितल्यानंतर आपण आपली चुकी ऍक्सेप्ट करणं पण ही लय मोठी गोष्ट असते.
हो.
तशी आपण आपली चुकी ऍक्सेप्ट केली, राहिला असेल तर आपण दिलगिरी पण व्यक्त करतो. पण येणाऱ्या बॅनर किंवा काय असेल तर नानांचं नाव 100% भुंगाच्या वरती असेल, कारण की नानातच शिल्पकार आहे. मी सांगतोय ना तुम्हाला, नाना इथून तिकडे गेल्यानंतर नानांनीच त्याला खूप मेहनत करून त्याला गुलालात ठेवलाय.
<laughs> हो. इकडं असला तरी नाना ते वरून इथे येते अड्ड्यासाठी, एका शर्तीसाठी नाना इकडे येते.
त्यामुळे जीव आहे तेवढा त्यांच्यावरती, नानाचा भुंगावरती म्हणून येतात.
हो. बाकी आपलं कसं चाललंय? शेट भरपूर बिझी आहेत आता, इलेक्शन वगैरे आहे.
आता एवढं चाललंय का खूप खूप लोक भुंगाला बघायला पण येतात, भेटायला पण येतात. कालच रात्री मी 2 का 2:30 वाजता एक बाईट पण बघितली, आपले युट्यूबवर आपले भाऊ आहेत, मी त्यांची पण दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या गोट्यावरती आले, माझ्या घरी आले, पण मी खरंच तुम्हाला वेळ देऊ शकत नाही. मित्रांनो, भुंगावरती प्रेम करत राहा. भुंगा आपला तुमच्यासाठी 100% चांगलाच कमबॅक करेल.
हो.
पण तुम्हाला मी वेळ देऊ नाही शकलो, तुमची दिलगिरी व्यक्त करतो. पण असा कुठलाच युट्यूबर नाही आहे का तो माझ्याकडे आला आणि मला भेटल्याशिवाय गेला नाही. हा जो काल आला होता तो त्या मुलाला 100% मी जसा फ्री असलो तर त्याला 100% त्याची मी पर्सनल जाऊन त्याची भेट घेऊन त्याला ज्या गोष्टी माझ्याकडून विचारत त्या गोष्टी देण्याचा प्रयत्न करेन.
आता आम्ही सध्या जेवायला चाललो न्यू पनवेलला. शेट कामानिमित्त आलं होतं आपल्या पालिकेन, तर आता जेवणासाठी चाललो, नंतर बोलू. आता गाडी पार्किंग करतो. गाईज गाईज मस्त एक नाश्ता करतो ना आता. भरपूर दिवसांची भेट झाली आमची, आनंद वेगळाच आहे. <laughs> शेटाला ना, मिलिंद शेटाला, आकाश शेठ, महेश शेठ भेटला ना, आनंद लई भारी असते आमचा. आपलं शिरीष शेठ झाले, ते तर अचानक कधी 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 भेटतात फक्त. जेवण घेतो. गाईज मिलिंद शेठ मस्त की जेवण वगैरे निघाले घरी आणि मी आलो गाडीचा काम करायला. योगा काचाचा 9 तारखेची प्लॅनिंग आहे ना, मग गाडीचा सगळा टाकाटक करतोय. <laughs> चला, यो काम तर झाला. हा, चला गाईज, घरी येऊन मस्त फ्रेश वगैरे झालो आता.
आता आम्ही चाललो हॉटेलला.
भैया हॉटेलला कटल नाही रे.
हॉटेलला.
यो बघा श्वेत आहे. अरे अरे, नवीन काहीतरी शिकून आला वाटतं गोव्याशी. ए, गोव्याला काही बघल्यास का नाही तुम्ही बीचवर?
अरे, त्यांना बीच बंद भेटला पका, पाऊस पडत होता.
असं आहे का? ए, गोव्या काही नाही का बीच बीच काही नाही बघलीस का एक?
अरे, बीच गेलो तो.
मग आयटम बघलीस का सांग एक होती.
आयडिया.
हा? गोव्याला बीचवर बघलीस का नाही?
काय?
Item, item.
कसली पार्टी मग तुला?
नाही.
नाही बघलीस मग आताच कसा तू गोव्याला त्या दिवशी जायचं असतं जाता आल्या.
मला आता न्यायला नाही.
कुठं खेळायला गेलत? अशाला घामाघूम होऊन आलं होतं. हा, सुलतानच्या तर जाऊ जरा असा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला, देवाना पण अगरबत्ती वगैरे ओवळली. चलो गाईज, मस्त आता कॉफी बनवायला घेतली. आणि याच्यानंतर आहे ना मी सगळा बिल्ला वगैरे बनवायला जाणार आहे आता, कारण की आता वाजलं ना 7 वाजलं, 11, 12, 12 वाजता मला बिल्ला बनवस्तवर सगळा इथं आपला सेटअप आहे. <laughs> लय टाईम जाईल म्हणून ब्लॉग आहे ना इथंच एंड करताय. भरपूर दिवसांशी मिलिंद शेट वगैरे भेटलं, मस्त वाटला. आता घाटावर जाव, थार थार फॉर्च्युनर मैदान. चला, आणि आपल्या इंस्टाग्रामला आहे ना आता बैलांसोबत जरा व्हिडिओ व्हिडिओ करताना म्हणजे प्राण्यांवर सगळं असं लोकांचं प्रेम बघून आहे ना मस्त वाटतंय. असं नाचायच्या व्हिडिओ तेवढ्या लाईक वगैरे नाही आहे, चालतात व्हिडिओ मिलियनवर जातात, पण बैलांच्या व्हिडिओ मिलियनवर नाही जात. पण त्यांना लाईक आवरे असताना म्हणजे लाईक केली नाही का समजते म्हणजे का लोकांचं प्रेम तरी काय आहे, लई प्रेम आहे प्राण्यांवर, लई भारी वाटतंय. चला, धन्यवाद सर्वांना. चला, आता आजचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.